दिग्दर्शक आणि अभिनेते प्रवीण तरडे यांनी मानवतेचा आदर्श घालत देऊळबंद दोन चित्रपटाचं शूटिंग थांबवून मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अकरा लाखांची मदत जाहीर केली आहे. शिर्डीमध्ये साई दर्शनासाठी आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. तरडे बोलताना म्हणाले की शेतकऱ्यांच्या मुलींचं शिक्षण थांबू देणार नाही. शिवार हेल्पलाईन आणि पुणे पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही ही मदत करतोय. ते पुढे म्हणाले की चित्रपट नंतर करू, पण आधी लेकींना शिक्षणासाठी मदत हवी. शेती विकायची नसते, शेती राखायची असते. साईबाबांच्या कृपेनं शेतकऱ्यांना बळ मिळो हीच आमची प्रार्थना असल्याचं तरडेंनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
याचं कारण असं, अभय शेटनाही माहिती आहे ते कारण की आम्ही मागच्या म दीड महिन्यापूर्वी आम्ही देऊळबंद भाग दोन ह्याचं शूटिंग थांबवून संपूर्ण चित्रपटाची टीम ही मराठवाड्यात जो दुष्काळ झाला शेतकऱ्यांचा त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. आमच्या देऊळबंद दोन टीमच्या वतीनं आम्ही अकरा लाख रुपये आणि प्लस अनेक ठिकाणावरनं अनेक लोकांनी जे दिले ते आम्ही लोकांपर्यंत पोचवतोय. त्यामुळे पुण्यातले जे मराठवाड्यातले जे विद्यार्थी, संपूर्ण मराठवाडा सोलापूर इकडचे जे M P S C U P S C करणारे विद्यार्थी आहेत त्यांचं मेसचं भाडं आणि लायब्ररीचं हे आम्ही पुणे पत्रकार संघ, ब्रिजमोहन पाटील ते आणि शिवार हेल्पलाईन या सगळ्यांच्या वतीनं करतोय. आणि त्याच्यासाठीच आम्ही मागचे महिना सव्वा महिना फिरतोय, शेतकऱ्यांकडे जातोय. विशेष करून होतं कसं, अशा दुःखाच्या प्रसंगी ना शेतकरीकडे दोन पर्याय असतात. घरात पोरगी पण शिकत असते, पोरगाही शिकत असतो. पण ज्यावेळी पैसा नसतो त्यावेळी कित्येकदा मुलाचं शिक्षण आपण कंटिन्यू करतो आणि पोरीचं शिक्षण तसंच राहतं. म्हणून आमचे जे कैलास वाणी आहेत देऊळबंदचे निर्माते, मी स्वतः, माझी संपूर्ण टीम, आमचे मुळशी पॅटर्नचे निर्माते अभिजित भोसले, आम्ही सगळ्यांनीच मिळून तो एक पण केला आहे. आमचे न्यूक्लियसचे ते श्रीपाद चव्हाण पण आहेत. आम्ही मुलींचं शिक्षण कुठल्याच मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं बंद पडू देणार नाही. आत्ताही आम्ही मागच्या महिन्याभरात चौदा मुलींच्या शिक्षणाची फी भरली, अगदी मेडिकलच्या तिच्या शिक्षणाची मेस, लायब्ररी, आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही शूटिंग सुरू करणार नव्हतो. म्हणूनच जानेवारी महिन्याच्या एंडला आम्ही करू, कारण चित्रपटाचा विषय जसा आधी अध्यात्म आणि विज्ञान होता तसा यावेळी शेती आणि विज्ञान आहे आणि शेतकरी संकटात असताना ते करणं आम्हाला योग्य वाटलं नाही, म्हणून पूर्ण वेळ आम्ही तेच करतोय. आज अभय शेठ या सगळ्यांच्या मदतीने इथेही साईंच्या दरबारी आम्ही तोच पण करून आता पुढं चाललोय आणि विविध ठिकाणी जाऊन त्या त्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत आणि शिवार हेल्पलाईन आणि पुणे पत्रकार संघ यांच्या वतीनं आम्ही थेट करतोय. म्हणजे प्रत्येक मुलाला त्याच्या अकाउंटला किंवा त्याच्या हातात अशी रक्कम जातीये.
सर, शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालं त्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतला आहे का आणि किती रुपये ही रक्कम देण्याचा तुमचा मानस आहे आणि ती रक्कम कशा पद्धतीने गोळा केली जाते किंवा कशा पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोच केली जाते?
शेतकऱ्यांपर्यंत शिवार हेल्पलाईनच्या मदतीनं त्या शेतकऱ्यांशी मी स्वतः बोलतो. म्हणजे ज्या मुलींच्या शिक्षणासाठी आम्ही दिले आणि आम्ही मुद्दाम त्यांची नावं पण कुठं सांगत नाही, पण आमच्याकडे नोंदी सगळ्या आहेत. कारण कसं असतं, तरुण पोरगं असतं, कॉलेजला असतं, त्यांना ते कधी कधी गिल्ट येऊ शकते. आपल्या शेतकऱ्याचं पोरगं की माझा बाप तिथं कष्ट करतोय आणि मी इथं नाही का, तर त्यामुळं ते न करता आम्ही थेट त्या शिकणाऱ्या मुलीशी किंवा त्या मुलाशी बोलतोय. सात तारखेला सात तारखेला पुण्यात सकाळी साडे अकरा बाराच्या दरम्यान पुणे पत्रकार संघात पहिल्या अडीचशे मुलांचं मेस आणि काय लायब्ररी ह्याची फी संपूर्ण सात तारखेला साडेबारा वाजता त्या मुलांना दिली जाईल. प्रत्येक लायब्ररीचा ओनर आणि प्रत्येक याचा ओनर कशाचा हे काय वाणी साहेबांचाच फोन आहे, वाणी साहेब पत्रकारांशीच बोलतोय, सात तारखेचंच सांगतोय ते. हो. तर त्या प्रत्येक लायब्ररी ओनरच्या हातात, बाबा तुझ्याकडे किती पोरं येतात आणि मराठवाड्यातली सोलापूरची दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची काय बाबा माझ्याकडे पन्नास पोरं येतात, पन्नास पोरांचे हे दोन महिन्याचे पैसे घे, दोन महिने त्यांच्याकडे पैसे तू आता मागू नकोस. त्यामुळं काय होतंय, मदत थेट शेतकऱ्यांना पोचतीये, थेट त्यांच्या शिकणाऱ्या पोरांना पोचतीये. म्हणजे वाईट वाटतं आपल्याला की म्हणजे आपण ज्या आकड्याचा विचार करू शकत नाही, म्हणजे हजार आणि बाराशे रुपयांसाठी आत्महत्या झाल्यात. कारण काय असतं, त्या क्षणाला ते बाराशे रुपये देता नाही आले म्हणून कुणाचं ॲडमिशन राहिलं, कुणाची फी नाही भरली, आणि आपला शेतकरी स्वाभिमानी आहे, तो मनाला लावून घेतो. तर अशा वेळी थेट त्याच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. कैलास वाणी देऊळबंदचे निर्माते असतील, मी स्वतः माझ्याकडून, आमचे न्यूक्लियसचे श्रीपाद चव्हाण आहेत, मुळशी पॅटर्नचे अभिजित भोसले आहेत, मुंबईतले अतुल बोरा नावाचे एक व्यावसायिक आहेत मोठे, ऑस्ट्रेलियामधील ऑस जय महाराष्ट्र ऑस्ट्रेलिया नावाची संस्था आहे, त्याचे भाऊसाहेब पाटील, योगेश चव्हाण कराडचा जो तिथं खूप मोठा व्यावसायिक आहे, ते तिकडनं तो निधी करतायत आणि निधी थेट शेतकऱ्यांपर्यंतच जाईल किंवा त्यांच्या पोरांपर्यंतच जाईल हीच काळजी आम्ही घेतोय. समजा ऑस्ट्रेलियातल्या माणसाला पाठवायची आहे तरी संपर्क आमच्याशी करावा, आम्ही डायरेक्ट शेतकऱ्याचा नंबर देणार, शेतकऱ्याच्या मुलीचा नंबर देणार, तिच्या अकाउंटला तुम्ही पाठवायचे. त्यामुळं थेट शेतकऱ्यांनाच जाणार, मध्ये कुणीही नाही. ज्याला मदत द्यायची आहे तो आणि शेतकरी. हे जानेवारीपर्यंत आमचं टार्गेट आहे, पंधरा जानेवारीपर्यंत अशा पद्धतीच्या पोरांना द्यावं. सात तारखेला पहिल्या अडीचशे पोरांना जातील आणि ऑलरेडी मागच्या महिन्यात आम्ही चौदा मुलींच्या शिक्षणाचे पैसे थेट त्यांच्या कॉलेजेसला गेले.
देश विदेशातील भक्त जे आहेत ते साई.
कर्जमाफीचा विषय,
साईंच्या चरणी एकच प्रार्थना की बाबा तुमची कृपादृष्टी नेहमी समाजातल्या रंजल्या गांजल्यांवर राहिलेली आहे. नियमित पाऊस एवढीच साईंचरणी माझी प्रार्थना आहे. पाऊस जास्त झाला तरी तोटा आहे जो आपण पाहिला, त्यामुळं नियमित पाऊस आणि शेतकऱ्यांना योग्य बी बियाणं, खतं यांचं नॉलेज शेतकऱ्यांनीही थोडं अभ्यासपूर्ण होणं गरजेचं आहे. आपण कुठलं खत वापरतो, आपण कुठलं म्हणजे दुबार पेरणी, तिबार पेरणी हे आपलं लय मोठं दुःख आहे शेतकऱ्यांचं. त्याला कित्येकदा बी बियाणं पण कारणीभूत ठरत असतं. आम्ही प्रयत्न करू आमच्या सिनेमांमधनं हा विषय पुढं आणण्याचा. काय घ्या, तो विषय जर पोचला, आपल्याला वाटतं आत्महत्येची वेगवेगळी कारणं, आपण कुठंतरी एकच ह्याच्यात अडकतो. पण बी बियाणं, खत फवारणी, शेतकरी सल्लागार, कृषी सल्ला केंद्र, ह्या कृषी सेवा केंद्र, ह्या सगळ्याचा पण अभ्यास आपण केला पाहिजे. कारण कृषी सेवा केंद्र ही मंदिरांसारखी आणि शेतकरी सल्लागार हा देवदूतासारखा आहे. आत्ता तो जर चुकीचं वागला तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होईल. त्यामुळे कृषी सेवा केंद्र आणि शेतकरी सल्लागारांनाही विनंती आहे, शेतकऱ्याचं मन समजून त्यांच्यापर्यंत बी बियाणं खतं पोहोचवा.
शेतकरी मदतीची कर्जमाफीच्या मुद्द्याकडं कशा प्रकारे बघता?
बघा, कर्जमाफी हा सरकार दरबारीचा मुद्दा आहे. आता त्याच्यावर मी काय बोलणार, पण माझ्याकडनं जे शक्य होतं, जसं मी स्वतः एक लेखक दिग्दर्शक आणि माझं सिनेमात सामाजिक भान जपलं जातं, त्यामुळं मी काय एंटरटेनमेंटचे सिनेमे बनवत नाही, दोन वर्षाला एकच सिनेमा बनवतो. त्यामुळं माझं कर्तव्य आहे की यावेळी शेतकरी हा विषय, जसं मुळशी पॅटर्नमधून अभिजित भोसलेंनी, पुनीत बालनांनी काय सांगितलं, किरण दगडेंनी, की शेती विकायची नसते, शेती राखायची असते. आता राखलेली शेती कसायची कशी असते ही सांगण्याची जबाबदारी पण माझी आहे, ती मी या चित्रपटातून सांगेल. कर्जमाफीचा मुद्दा हा सरकारचा आहे आणि सरकारने संवेदनशील पद्धतीनं या मुद्द्याकडं पाहतील म्हणजे याची मला खात्री आहे आणि ते शेतकऱ्यांपर्यंत वेळेत पोहोचेल. पण अनेक आंदोलनं झाली या सगळ्यासाठी, त्या आंदोलनांनाही यश मिळो, शेतकऱ्यांच्या आंदोलनांना आणि शेतकऱ्यांपर्यंत मदत, शेतकऱ्यांपर्यंत शब्द लक्षात घ्या, नाहीतर माझं मत आहे की जेवढे आकडे दरवर्षीच हजार चौतीस हजार कोटी पस्तीस हजार कोटी डिक्लेअर होतात, मग शेतकऱ्यांनी तर मर्सिडीज घेऊन फिरायला पाहिजे, बरोबर की नाही? पण माझं एकच म्हणणं आहे, जो आकडा डिक्लेअर होईल तो शेतकऱ्याच्या खात्यावर जावा आणि हे सरकार नक्कीच ती काळजी घेईल, तेवढी संवेदना दिसतीये वातावरणात, ती पोहोचेल.
दादा, आपण आहे ना अतिवृष्टी झाल्यानंतर आपण मात्र या आता कलाकारांसह आपण सामाजिक लोकांना देखील आव्हान केलेलं होतं शेतकऱ्यांना मदतीसाठी.
हां,
आता ही मदत जमा होते, आपण शेतकऱ्यांच्या मुलांना वर्ग करणार आहेत, शासनाने खरी मदत दिली पाहिजे की आपली जी मदत आहे
म्हणजे तुम्ही
नाही, आम्ही जी मुलींची फी भरतोय ती त्यांच्या मेसची आणि लायब्ररीची भरतोय. कसं असतं, समजा तुम्ही मेडिकलला आहे, तुम्हाला चला शिक फी थोडी माफ झालेली आहे, सगळं झालेलं आहे, पण हॉस्टेलच्या मेसची फी तर नाही माफ होत, लायब्ररीची फी तर नाही माफ होत.
शैक्षणिक.
कुठं चांगल्या क्लास पाहिजे, जसं M P S C U P S सीला आहे पुण्यात, तर आपण त्या फी भरतोय आणि थेट स्वतः भरतोय. कसं आहे, शासनाचं आपल्याला माहीत नाही ह्याच्यात कशी तरतूद असती, काय असती, पण आपलं कर्तव्य आणि मी ती साथ दिल्यानंतर म्हणजे खूप लोकांनी केली. आणि आपण काय करतोय, तुम्ही पैसे आमच्याकडे देऊ नका, तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करा, आमच्याकडे गरजू माणसं आहेत, तुम्ही थेट त्या माणसाला द्या. म्हणजे कसं आहे, पैसा देणारा आणि पैसा घेणारा ह्याच्यात वाटणारा आला नाही पाहिजे. ह्याच्यात वाटणारा आला की गडबड होती. द्यायची इच्छा कुणाची तरी, समजा भोसले साहेबांची, श्रीपाद चव्हाणांची, आमच्या आगवणे अभय शेठची समजा द्यायची इच्छा आहे, ज्याला घ्यायची गरज आहे त्याला तुम्ही डायरेक्ट द्या, मध्ये वाटणारा कोणी नको. म्हणून आम्ही ती पद्धत अवलंबतोय. मदत थेट शेतकऱ्याला जाती आणि थेट जाती. म्हणजे मी आता नावं नाही घेऊ शकत, मी जे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, आमचा शिवार हेल्पलाईन, तो आमचा विनायक हेगाना, मी किती शेतकऱ्यांशी बोलतोय म्हणजे आत्ता पण म्हणजे आपल्या डोळ्यात पाणी येतं. आपण जे शेतकऱ्यांशी ज्या पद्धतीने बोलतोय आणि त्यांची दुःख, आता तुम्ही पत्रकार आहेत, मी सगळे श्रेय यावेळी तुम्हाला देणार आहे. महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी शेतकऱ्यांचा मराठवाड्यातला सगळा सोलापूरचा दुष्काळ हा शे जगासमोर आणला. मी परत सांगतो, सगळ्यात पहिला गावात त्या पाण्यात कुठलाही राजकारणी, कुठलाही समाजकारणी कुणी नाही, पहिला पोचला पत्रकार, आणि मग सगळीकडे खडबडून झालं. त्यामुळं मी अनेक पत्रकारांनाही फोन करून स्वतः सगळ्यांचे आभार मानलेत. त्यामुळं तुमचं हा दुष्काळ सरकारपर्यंत, समाजापर्यंत, जगापर्यंत पोहोचवण्यात यावेळी पत्रकारांचा वाटा सगळ्यात मोठा आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी कर्जमाफी करावी.
मला ना वाटतं सरकारने असं काहीतरी करावं की शेतकऱ्यांनी सरकारला कर्ज दिलं पाहिजे. शेतकरी काय हो, म्हणजे आपण स्वाभिमानी माणसं आहेत. तुम्ही शेतकरीचे का नाही? आपण शेतकरी, सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत. हा तर ह्याची तर भोसलेंची तर शेती आहे बारामतीला. हा, शेतकऱ्याला कर्ज देण्यापेक्षा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, आपण जगाला कर्ज देऊ, एवढी शेतकऱ्याची दानत पण आहे आणि अवकात पण आहे. तर त्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावा, शेतकऱ्याला वेगळ्या पद्धतीने शिक्षित करावा. शिक्षित शेतकऱ्यांनी अज्ञान आहे, त्याला बी बियाणांचं, त्याला खत फवारणीचं, त्याला पावसाचं, सगळ्याचं ना ज्ञान शेतकऱ्यांनी पण घेण्याचं गरजेचं आहे. आपण ज्ञानाकडं गेलं पाहिजे आणि जाईल जाईल. आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन फक्त M P S C U P S C करण्यासाठी घेऊ नये. त्याच्यानंतर थोडंसं शेतीचं पण त्याचं नॉलेज आणि शेत बांधावर ॲग्रिकल्चर शिक्षण बांधावरती पोचलं पाहिजे, बांधावरती, लक्षात ठेवा.
Okay, thank you.